आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आदेशाने कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासंदर्भात पांडवादेवी येथील जयमंगल कार्यालय हॉलमध्ये आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना मला विधानसभेला एक मत कमी द्या, पण सुनील तटकरे साहेबांना एक मत जास्त देऊन विजयी करा. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून सुनील तटकरे यांना दिल्लीत पाठवायचे आहे. तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत, असे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी उपस्थितांना आवाहन केले. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केने, भाजपचे महेश मोहिते, राष्ट्रवादीचे अमित मोहिते, तसेच अनंत गोंधळी, चारुदास मगर, परशुराम म्हात्रे, दीपक रानवडे, रसिका केने, महिला संघटिका संजीवनी नाईक, जितेश्री पाटील, जीवन पाटील, तसेच कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेचा सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेश जुईकरसह कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करण्यात आला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.